आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260422.
ऐसा देव गणेश या वधूवरा रक्षो सदा मंगलम. वधूवर्यो चिरंजीव शुभं भवतु, शुभमंगल. सावधान कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतुले ये हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि. मंगल सावधान रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. पते ते मनसा स्मरामि.
बजाव, बजाव.
अरे वाजव बाई बाबा. देवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, मातृपितृदेवता, शुभचिंतन की जय, शुभमुहूर्त शुभलग्न. सावधान. दत्तात्रय स्वामी देवता शुभचिंतन की जय, शुभमुहूर्त शुभलग्न. सावधान. अतिसमीप सावधान, अतिलग्न सावधान, वराडी सावचित्त, वाजंत्री सावचित्त.
आज अचानक पद्धतीनं आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी मुलगी बघण्यासाठी आलो होतो आणि छोटासा एक सुपारीचा कार्यक्रम ठरला, पण दोन्ही कुटुंबाने इतकं सहकार्य केलं आम्ही इथं कार्यक्रमाला उपस्थित झालो आणि आम्ही मुलीकडल्या मंडळींना विनंती केली की आपण हा विवाह अगदी साध्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडू आणि त्यांनी त्या आमचा शब्द खाली न पडू देता त्यांनी एक मिनिटामध्ये आम्हाला होकार दिला. म्हणून आपण थोडासा का होईना वेळ झाला असेल, प्रत्येकाच्या पाठीमागे धावपळ झाली असेल, पण दोन्ही कुटुंब यामधून कसे सावरतील आपण हा विचार करून गरीब कुटुंबाचा विवाह या ठिकाणी आपण साध्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न करतोय. मी दोन्ही कुटुंबांना एक विनंती करेल, जरी मुलगा अक्षय आमचा पारमार्थिक आहे, पण तुमच्या मुलीला कुठल्याही पद्धतीची उणीव पडू देणार नाही. आम्ही आमच्या काकडवाडी गावच्या वतीनं आणि तुपसुंदर कुटुंबाच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो आणि यानंतर तुमच्या मुलीचं कुठल्याही प्रकारचं गाऱ्हाणं तुमच्याकडे येणार नाही, अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि दोन्ही नवविवाहितांना या ठिकाणी आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. प्रथमतः मी या ठिकाणी काकडवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रकाशराव तुपसुंदर यांचं या ठिकाणी शाल देऊन आम्ही सत्कार करतोय. त्यांनी त्याचा सत्काराचा स्वीकार करावा अशी मी विनंती करतो.
इकडे बघ.